असं आहे का की काय होतं हा प्रश्न तुम्ही मला आता मीडियाच्या लोकांना त्यांचं म्हणणं काही माहीत असेल ते कठीण आहे की त्यांनी त्यांनी माझ्यासमोर आरक्षणाच्या संबंधीचा प्रश्न मांडला आणि आरक्षणाला सगळ्यांनी सहकार्य करावं अशा प्रकारची भूमिका ठेवली त्याच्यामध्ये माझ्या मते आज महाराष्ट्राचं सामाजिक वातावरण व्यवस्थित शेवटाच्या संबंधीची काळजी ही सगळ्यांनी फायद्यांदा घेतली पाहिजे दोन समाजामध्ये कचुता होणार नाही या दृष्टीने फावण्यासाठी पाहिजे आज वातावरण वेळी काळजी घेतली नाही ते काय राहील हे सांगता येणार नाही पर्याय काय हा विषय आहे आणि पर्याय त्याच्यामध्ये मी त्यांना तो सुचले यापूर्वी 私はそれを見つけたときに、私はそれを見つけたときに、それを見つけたときに、それを見つけたときに、それを見つけたときに、それを見つけたときに、それを見つけたときに、それを見つけたときに、それを見つけたときに、それを見つけたときに、それを見つけたときに、それを見つけたときに、それを見つけたときに、それを見つけたときに、それを見つけたときに、それを見つけたときに、それを見つけたときに、それを見つけたときに、それを見つけたときに、それを見つけたときに、それを見つけたときに、それを見つけたときに、それを見つけたときに、それを見つけたときに、それを見つけたときに、それ विरोधी पक्षाच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी हजर राहू आणि आमची भूमिका सरकार घेतली राहील असं त्यांना सुचवलेलं आहे अपेक्षा अशी आहे की मुख्यमंत्री संबंधीची बैठक बोलवतील त्या बैठकीमध्ये महत्त्वाचे राजकीय पक्ष जे पक्षनेत्यांना असतात त्यांच्या प्रमुखांना बोलावं त्याशिवाय हा प्रश्न मानण्याच्याबद्दल फकर्षानं गेले काही म्हणजे जे निकष घेतले ते श्री दरांडे यांनाही निमंत्रित करावं याशिवाय दुसरा जो वर्ग आहे ओबीसीच्या संदर्भातला त्या ओबीसीचं नेतृत्व करणारे जे कुठे घटक असतील त्यांच्या सदन उज्ज्वळ असोत त्यांचे अन्य सहकारी असोत त्यांनाही निमंत्रित करावं आणि त्या संयुक्त बैठकीमध्ये हो आपण चर्चा करून यातनं मार्ग काढण्याच्या संबंधीची भूमिका घ्यावी एक त्याच्यामध्ये कदाचित अडचण येण्याची शक्यता आहे की आज पन्नास टक्क्याच्या भेटा द्या आरक्षण देता येत नाही असा निर्णय यापूर्वी न्यायालयाने घेतलेला आहे त्या निर्णयाच्या मदतचा इशू जर आला तर महाराष्ट्राच्या आम्ही सगळ्या मिळून केंद्र सरकारमध्ये अगळ्याची भूमिका त्या ठिकाणी मांडावी की तामिळनाडूमध्ये श्याहत्तर टक्क्याच्या आसपास आरक्षण यापूर्वी मांडलेलं होतं पण आणि तो निर्णय कोर्टात शिकला होता पण त्यानंतर जे जे निकाल कोर्टाच्या पुढे गेले ते निकाल काही बाजूसाठी नाही ते पन्नास टक्क्याच्या वर जाऊ नये अशा प्रकारचे चालले याचा अर्थ असा आहे की हा निर्णय हे धोरण कुठे बदललं पाहिजे आणि हे धोरण बदलायचं आणि पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण द्यायचं हा अधिकार हा केंद्र सरकारकडे पालन आहे आणि महाराष्ट्राचे घटक याबाबतीत कुठल्या प्रकारचे राजकीय बजेट न घेतात केंद्र सरकारने याच्यात पुढाकार घेतली तरी ठेवली तर आमचं पूर्ण सहकार्य हा जो काही बदल करायचा आहे त्याच्यासाठी त्यांना राहील सरकारच्या बाजूने आम्ही समन्वयाची सहकार्याची आणि सफावची अनेक भूमिका घ्यायला तयार आहोत आणि या पद्धतीने आपण प्रयत्न करू याचं मार्ग काढू मला एक गोष्ट चतुचा कमी होण्याच्या दृष्टीनं माझ्या वाचण्यात आली आणि ही योग्य असा माझा वाटतं शिव धनांजय यांनी मलासा आरक्षणाचा प्रश्न जसा वाढला तसंच त्यांनी धनगर आरक्षण लिंगायत समाजाला आरक्षण मुस्लिम समाजाला आरक्षण याबद्दलची सुद्धा भूमिका वाजली याचा फायदा इतर समाजाला जी चिंता असते किंवा भीती असते ती भीती नक्की जायलाशी बदल होईल आणि हे सामंजस्य असंच प्रश्नाच्या समोर के शिकवावं अशा प्रकारचा अध्याभेश त्यांना केला त्यांनी एक प्रश्न सुद्धा मला विचारला त्यांना मी जे काही बोललो ते असे करायला मला माहीत नाही पण मी सांगितल्याच्यानंतर त्यांनी माझ्या हातात निवेदन दिलं त्याचा मी स्वीकार केला आणि ही बैठक कर समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा